नमस्कार, सुपरफास्ट ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही घडामोडी. AIIEAच्याप्लॅटिनम जयंतीनिमित्त मुंबईत उत्साहात कार्यक्रम संपन्न. एक जुलै दोन हजार पंचवीस. ऑल इंडिया इन्शुरन्स एम्प्लॉईज असोसिएशनच्या प्लॅटिनम जयंतीनिमित्त आज मुंबईतील गुणस्थान बिल्डिंग, फोर्ट येथे एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. इन्शुरन्स एम्प्लॉईज असोसिएशन मुंबई विभाग एक, दोन, तीन आणि चार यांनी संयुक्तपणे या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी बारा वाजता ध्वजारोहणाने झाली. त्यानंतर दीपप्रज्वलन आणि केक कापून या शुभदिनाचे औचित्य साधण्यात आले. यावेळी AIIEAच्या कार्याची माहिती देणारा एक माहितीपट दाखवण्यात आला, ज्यातून संघटनेच्या गेल्या पंच्याहत्तर वर्षांच्या प्रवासावर प्रकाश टाकण्यात आला. तसेच संघटनेच्या वाटचालीस हातभार लावणाऱ्या ज्येष्ठ नेतृत्वाचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला मुख्य पाहुणे म्हणून कॉम्रेड संजय कुमार, उपाध्यक्ष डब्ल्यू झेड I E A, अध्यक्ष AIIEA Mumbai विभाग क्रमांक तीन आणि कॉम्रेड राजाराम कुवरे, सरचिटणीस AIIEA pensioners association Mumbai यांची उपस्थिती होती. या प्रसंगी W Z I E A, A I E E A Mumbai आणि AIIEA pensioners association Mumbai यांचे अनेक मान्यवर नेते उपस्थित होते.
जिंदाबाद, जिंदाबाद. Yeah, yeah, right path. Right path, right path. Yeah, yeah, right path. Right path, right path. Yeah, yeah, long live. Long live, long live. Yeah, yeah, long live. Right path, right path, right path. Yeah, yeah, right path. Right path, right path. Yeah, yeah, long live. Long live, long live. Yeah, yeah, march on. March on, march on. Yeah, yeah, march on. March on, march on. Yeah, yeah, long live. Long live, long live. Yeah, yeah, long live.
विशेष म्हणजे या कार्यक्रमासाठी महिला आणि पुरुषांनी लाल रंगाचे शर्ट तर महिलांनी लाल रंगाची साडी किंवा ड्रेस परिधान करून एकोपा आणि उत्साहाचे वातावरण निर्माण केले होते. AIIEAच्याप्लॅटिनम जयंतीचा हा सोहळा संघटनेच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा ठरला.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या पण Superfast twenty four news YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसंच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Varad Tutorial. Our service. Science and Commerce eleven and twelve G NEET M H C E T. Address: Office number three D Wing, Ali Bill Building, Cooperative Housing Society Limited, Barve Road, near Shankar Mandir, Kurla East.
जास्त ते ए ह्या एका बलाढ्य संघटनेचे होते. असे अज्ञात अज्ञात सर्व कॉम्रेड्सना श्रद्धांजली म्हणून तत्पूर्वी आपल्या संघटनेचे सिनियर कॉम्रेड सुपारीवाला यांचं शंभरावे वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांचं निधन झालं. ते आपल्याला एक खूप मोठी दुःखद घटना होती आणि त्यांची आठवण म्हणून आणि त्यांनी जो काही हे झाड लावलं होतं त्याचा आज विशाल रूप झालाय आणि आपण आज हा दिवस साजरा करतोय. तर अशा सर्व आपल्या नेत्यांना एक आठवण म्हणून एक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपल्या जागी उभं राहून दोन मिनिटं श्रद्धांजली अर्पण करायची. कॉम्रेड सुपारीवाला को लाल सलाम. खूप अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
A I A जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. A I A right path,
Right path, right path.
कारण स्त्री एक अशी एक समाजातला एक घटक आहे जे सर्वांना बांधून ठेवण्याचं काम करते, संघटित करण्याचं काम करते आणि याचा प्रत्यय आज आपण इथे आलात त्याच्यामुळे अजून त्याच्यावर हंड्रेड पर्सेंट शंभर टक्के विश्वास बसलाय. कारण जर संघटना जर मजबूत करायची असेल तर ते संघटनेमध्ये जी स्त्री असते, माता बहिणी असते, ती जर एकत्र आली तर ही संघटना अजून टिकू शकेल. त्याच्याकरता मी सर्व महिलांचे खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद देतो की ते आले. तसंच ए I एचा ए I ने शपथ म्हणून पत्रक जाहीर केलंय, तर मी I A मुंबईचे संघटक सचिव कॉम्रेड प्रल्हाद पावसकर यांना विनंती करतो की त्यांनी शपथ आपल्या समोर घ्यायची आणि ते आपल्याला मागवून घ्यायचे. तर कॉम्रेड प्रल्हाद पावसकर. कॉम्रेड चौगुले यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचंय. कॉम्रेड चौगुले.
चेअरमन पदाच्या लायकीची होती, पण ए जी होऊन रिटायर झाली किंवा असिस्टंटमध्ये रिटायर झाली, हे विचार करा. त्यांनी प्रोफेशन घेतलं नाही. त्यांनी प्रोफेशन घ्यायचं म्हटलं असतं ना तर चेअरमन झाले असते, पण त्यांनी प्रोफेशन घेतलं नाही. इतकी हुशार मंडळी त्या यायला लाभली होती. आणि म्हणून आज तुम्ही जो पगार घेताय कशामुळे घेताय? याच्या संघर्षामुळे घेताय. आज आम्ही पेन्शन घेतोय ती कशामुळे घेतोय? यायच्या संघर्षामुळे घेतोय. एवढी पेन्शन मिळते का कोणाला? आता रिटायर माणसाला पन्नास हजार साठ हजार पेन्शन मिळते काय? कोणाला पगार मिळत नाहीये. प्रायव्हेट कंपनीमध्ये बघा जाऊन, पगार मिळत नाही. आज आम्ही पन्नास हजार पेन्शन घेतोय, साठ हजार पेन्शन घेतोय. ऑफिसर लोक एक लाख पेन्शन घेत आहे. कोणाच्या जोरावर? यायच्या जोरावर. यायने संघर्ष केला आणि म्हणून तुम्ही आम्ही आज आनंदात जीवन जगतोय. एल I सीमध्ये आज पगार कमी नाही आहे.
चांगल्या पदाचा पगार कशामुळे मिळतोय? आमच्या संघर्षामुळे मिळतोय. आणि ए आयने संघर्ष केला, काही लोकांनी चार्जशीट दिली, काही लोकांना सस्पेंड केलं आणि ते सुद्धा त्यांनी भोगलं. आणि म्हणून आज आम्ही फळं चाखतोय ते आमच्या पूर्वजांमुळं. त्या पूर्वजांनी जर त्याग केला नसता, पूर्वजांनी जर संघटना बांधली नसती, पूर्वजांनी जर संघटना टिकवली नसती तर आम्ही हे दिवस बघितले नसते. हे विचार करा आणि यापुढे या तरुणांनी विचार केला पाहिजे की आम्ही संघटनेसाठी काहीतरी केलं पाहिजे. आम्ही संघटनेचा आमचं कर्तव्य समजतो. आम्ही ज्यावेळी आम्ही त्र्याऐंशीमध्ये लागलो तेव्हा मी एकटाच यायचा मेंबर झालो, बाकीचे पंचवीस तीस लोक फेडरेशनचे मेंबर झाले. झोनल ऑफिसमध्ये मी एकटाच यायचा मेंबर झालो. आज राज्य कॉलेजमध्ये फेडरेशन मेंबर होतो, समजलं का? आणि अशा वेळेला आम्हाला एक, एक त्याचा डिसिरॉ डिसिरॉमध्ये डिसिरॉ तिथे होते एम्प्लॉई, त्यांनी मला समजून सांगितलं, जंगम देखो ऐसा ऐसा आहे, तुम्हाला कोणाचा मेंबर व्हायचं तुम्ही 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 डिसिजन घेऊ शकता. आणि त्यांनी
कॉम्रेड विलास देवळेकर.
सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित कॉम्रेड, आज ए आय एने पंच्याहत्तर वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे आणि आपण सुद्धा आम्हाला सकाळीच काही शुभेच्छा दिल्या, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. म्हणजे आमचंही आता प्रामाणिक ए I C असल्यामुळे आमचं बी पंच्याहत्तर वर्ष सुरू झाले असं वाटायला लागलेलं आहे. बरेच इथे वक्ते आलेले आहेत. फेडरेशन क्लास वनचे सुधीर जाधव आलेले आहेत. मी त्यांचं ए I A तर्फे, आमच्या ए I A तर्फे त्यांचं इथं स्वागत करतोय. तसे उपस्थितांची जी चांगली उपस्थित आपली, त्यांचंही मी स्वागत करतो आणि सर्वांना या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय. युनियनबद्दल सांगायचं झालं तर आता इथे वक्ते आहे कॉम्रेड संजय कुमार, हे आपल्याला त्या सविस्तर माहिती देतील आणि मी माझे दोन शब्द पुरे करतो.
ही शपथ घेतो.
ए आय हे स्वप्न आम्ही जपणार.
ए आय हे स्वप्न आम्ही जपणार.
हेच आमचे ध्येय आहे.
हेच आमचे ध्येय आहे.
ए आय हेच आमचे उगम तेज. त्याचे स्वागत आम्ही मनापासून करणार.
त्याचे स्वागत आम्ही मनापासून करणार.
ए आय हे आमचे बाळ आहे.
ए आय हे आमचे बाळ आहे.
कोणालाही त्याचा नाश करू देणार नाही.
कोणालाही त्याचा नाश करू देणार नाही.
ए आय ला फोडण्याचे जे प्रयत्न केले जात आहेत,
ए आय ला फोडण्याचे जे प्रयत्न केले जात आहेत,
ते उघड असो वा गुप्त,
ते उघड असो वा गुप्त,
त्यांचा आम्ही निराकाराने सामना करू.
त्यांचा आम्ही निराकाराने सामना करू.
ए I A I A प्रती आमची निष्ठा आणि बांधिलकी,
ए आय ए प्रती आमची निष्ठा आणि बांधिलकी, आम्ही ती सदैव जपू.
आम्ही ती सदैव जपू. ए आय हे आमच्या डोळ्यातल्या जपण्या जपण्याजोग्य तेजासारखे आहे.
ए आय हे आमच्या डोळ्यातल्या जपण्याजोग्य तेजासारखे आहे.
आम्ही त्यांचे संरक्षण करू.
आम्ही त्यांचे संरक्षण करू.
त्यांचे संगोपन करू.
त्यांचे संगोपन करू.
आणि त्याला फुलवू.
आणि त्याला फुलवू.
कारण ए आय ने आमच्यावर उपकार केले आहेत.
कारण ए आय ने आमच्यावर उपकार केले आहेत.
आणि पुढेही ते करत राहतील.
आणि पुढेही ते करत राहतील.
ए I A जिंदाबाद.
A I A long live.
त्याच्यामध्ये मी आज ऑफिसर जरी असलो तरी सर्वात महत्त्वाचं मला असं वाटतं की मी या ऑफिसरपेक्षा मला ए आयचा जनरल सेक्रेटरी डिव्हिजन वनचा जो होतो ते पद मला मोठं वाटतंय.
A I A जिंदाबाद. ए I A जिंदाबाद.
कारण आज तुम्हाला माहिती आहे परिस्थिती किती बिकट आहे. ब्रांचमध्ये स्टाफ शॉर्टेज आहे. पण एवढी वर्षाला एल आय सी स्थापन व्हायच्या अगोदर एक संघटना ही स्थापन होते ए आय सारखी आणि एक मोठी संस्था स्थापन व्हायच्या अगोदर, त्याचं नॅशनलायझेशन व्हायच्या अगोदर ही आपली ए आय सारखी संस्था स्थापन होऊन, संघटना स्थापन होऊन आज एवढी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेली आहेत. खरंच हे कौतुकास्पद आहे. मी आज क्लास वन फेडरेशन दोन वर्ष झालं काम करतो मुंबईमध्ये. मी सुद्धा एक दोन तीन ठिकाणी बँगलोरला जाऊन आलो. युथ कॉन्क्लेव्ह होता आमचं लिडरशिपचं, तीन चार दिवस तिकडे होतं फेडरेशनतर्फे. जगन्नाथपुरीला जाऊन आलो, ओरिसामध्ये, अहमदाबादला जाऊन आलो. परंतु जे कल्चर आपल्या ए आय मध्ये आहे की अगदी आपले मोठमोठे दिग्गज नेते, आत्ता आत्ताचे जे एक्झिस्टिंग नेते आहेत, श्रीकांत मिश्राजी जे ऑल इंडियाचे जनरल सेक्रेटरी आहेत, मला दोन ठिकाणी भेटले, पण समोरून त्यांनी मला ओळख दाखवली. मला ते खरंच अभिमानास्पद अभिमानास्पद वाटलं की आज मला अजून ते विसरले नाहीत, कॉम्रेड भटजी विसरले नाहीत की समोरून येऊन एवढे मोठे व्यक्ती आपल्याला विचारतात, बोलतात. हा एआयचा मोठेपणा आहे जो माझ्या संघटनेत मला कमी भासतो, सगळ्या संघटनेत हा कमी भासतो. बाकीच्या पण संघटना घ्या, आता दहा ते बारा संघटना मुंबईमध्ये आहेत, वेगवेगळ्या पक्षीय संघटना आहेत, परंतु ए आय ही संघटना आहे ही ग्रासरूट मधून वाढलेली संघटना आहे. तळागाळातल्या कामगार कामगार वर्ग आहे त्याच्यातून वाढलेली संघटना आहे. मोठमोठे नेते मंडळी इकडे झालेले आहेत. आज कॉम्रेड सुपारीवालांना आम्ही मी L I C class one officer फेडरेशनतर्फे श्रद्धांजली वाहतो की शंभर वर्ष एक ते संस्थापक सदस्य होते ए आयचे. म्हणजे या मुंबईमध्ये पंच्याहत्तर वर्षापूर्वी एक रोपटं होतं जे मुंबईत लागलेलं होतं ए आयचं, आज त्याचा हा वटवृक्ष झालेला आहे. आणि आज अमृत महोत्सवी वर्ष पंच्याहत्तर वर्ष करतोय, शंभर वर्ष होतील, दीडशे, दोनशे, तीनशे वर्ष एल आय सी जोपर्यंत आहे तोपर्यंत ए आय टिकेल. आज परिस्थिती जरी मुंबईतली वाईट असेल, आज मॅनेजमेंट जरी कामगार विरोधी धोरण आखत असेल, तरी आपल्यासारखे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिवाजी महाराजांचं म्हणणं होतं की हजार माझ्याकडे माझे शिपाई असल्यापेक्षा कट्टर शंभर शिपाई जरी असतील तरी पुरेसे झाले मला, मी स्वराज्य उभं करेन. आणि त्यांनी ते स्वराज्य उभं करून दाखवलं. आणि त्या पद्धतीनं ए आय ए खूप चांगल्या पद्धतीनं काम करते. तुम्ही जे जे कट्टर ए आयचे जे सर्व सहकारी आहात यामुळे ए आय ए खूप चांगल्या प्रमाणावर वाढेल. खूप चांगल्या पद्धतीने ए आयचे काम चालू आहे. मुंबईमध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम चालू आहे. मी ए आयचा जनरल सेक्रेटरी होतो त्यावेळेला सुद्धा सुद्धा माझ्या प्रयत्न जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे मी प्रयत्न केले संघटना वाढवण्यासाठी.
कॉम्रेड संजय कुमार जे आजचे उपाध्यक्ष आहेत, जे डब्ल्यू झेड I जे आहेत, आजच्या अध्यक्ष आहेत कार्यक्रमाचे, मी विसरलो पहिल्यांदा व्यासपीठावर ते त्यांचं त्यांना शुभेच्छा देण्याचं. तर सांगण्याचा हेतू हा की
बांधिलकी आहे ती जपण्याचं आपल्याला आवाहन केलं गेलंय आणि आज आपण ती शपथ घेऊन खऱ्या अर्थाने आपण हा वर्षभर किंवा आयुष्यभर संघटनेशी आपण निगडीत राहून आपण ते नक्कीच पूर्ण करू. तसंच कार्यक्रमाला थोडंसं पुढे जाता व्यासपीठावरील मान्यवरांपैकी मी कॉम्रेड राहुल यांना विनंती करतो की त्यांनी संघटनेला शुभेच्छा किंवा त्यांचं काही मनोगत असेल ते त्यांनी व्यक्त करावं. कॉम्रेड राहुल.
व्यासपीठावर उपस्थित नेतागण, इतर कॉम्रेड्स, आज ए आयचा अमृत महोत्सव आपण आज इथे साजरा करत आहोत. एल I सीमध्ये लागण्यापासनं जे आम्हाला कवच मिळालं पहिला सुरुवातीपासून, ते संघटनेमुळे मिळालं आणि त्या त्याचमुळे आम्ही एल I सीमध्ये जवळ छत्तीस वर्ष सर्व्हिस प्रामाणिकपणे आणि न कुठे डगमगता पूर्ण करू शकलो, कारण आमच्या मागे होतं ते ए आयचं कवच होतं आणि ती सुरक्षितता ही आपल्याला एवढी मिळाली होती की त्याबद्दल बोलू तेवढंच कमी आहे. आम्हाला त्या आमच्या काळामध्ये आम्हाला देवसाहेबांसारखे अतिशय प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष असे कॉम्रेड्सची आम्हाला साथ होती. त्यामुळे आम्ही कोणताही प्रश्न असो, काही असो, तर आम्ही आमच्या शाखा प्रबंधकाकडे व्यवस्थितपणे सोडवून घेऊ शकत होतो, कारण त्यांचं ज्ञान हे त्यांच्याकडनं आम्हाला मिळत होतं. आणि त्यासाठी आम्हाला ऑफिसमध्ये म्हणा किंवा शा ब्रांच मॅनेजर मध्ये म्हणा किंवा आपल्या लोकांशी म्हणा, आपण तो प्रश्न कसा घ्यावा, काय करावा हे आपण चांगल्या प्रकारे तो सोडवू शकत होतो. आणि अशा या संघटनेला आज पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत आणि त्या संघटनेप्रती आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे कर्तव्य आहे. आपण आता जी प्रार्थना घेतली ती तर आम्ही लागल्या एकोणीसशे ब्याऐंशीपासनं प्रामाणिकपणे जोपासलेली आहे आणि यापुढे तुम्ही ती जोपासाल आणि संघटना जास्तीत जास्त कशी फळाफुलाला येईल आणि तुमचे प्रश्न प्रत्येक कार्यकर्ता म्हणून न डगमगता तुम्ही स्वतः लीडरची वाट न बघता संघटनेप्रती प्रेम दाखवून तुम्ही तुमचे सोडून घ्याल, कारण संघटनेचे पदाधिकारी येईपर्यंत आपल्या लोकांचे प्रश्न सोडवणं हा तिथल्या प्रतिनिधीचं काम आहे आणि तो जास्तीत जास्त संघटनेमध्ये स्वतःचा सहभाग दाखवून ते त्या सहभाग दाखवून त्या प्रश्नाप्रती आपल्याला कोणत्याही गोष्टीचं निराकरण कसं करता येईल हे बघून ते सोडव सोडवतील आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांना आपल्या बरोबर घेऊन चालतील. एवढंच बोलून मी माझे संघटनेप्रती शुभेच्छा देऊन दोन शब्द बोलतो.
व्यासपीठावर कॉम्रेड शिंदे, वेस्टर्न झोनचे व्हाईस प्रेसिडेंट शिंदे, प्रदीप शिंदे, सायन अध्यक्ष, ते सध्या रिटायर झाले, जो फोर्थचे सेक्रेटरी अभय मोरे आणि उपस्थित असलेले व्यासपीठावर कॉम्रेड, आम्ही आमची भरती एकोणीसशे चौऱ्याहत्तरची, याचा जन्म एकोणीसशे एकावन्नला झाला. याचा जन्म एकोणीसशे एकावन्नला जन्म झाला. त्यावेळेस याचा मुंबईमध्ये जन्म झाला, आझाद मैदान तिथं. आणि त्यावेळेस comrade Dev, comrade Sopariwala, comrade Chaubal, Thomas Damle, अनेक कॉम्रेड होते. आणि त्याच्यातून एक दहा वीस लोक जमा व्हायची आणि त्याच्यानंतर संघटना निर्माण केली. पूर्वी संघटना ही फेडरेशन एकच संघटना पूर्वीची आणि एकत्रित होत होते. हे फेडरेशन नंतर फुटली, निर्माण झाली एकोणीसशे चौऱ्याहत्तरला. आणि आमचं त्यावेळी वेज रूल लढा चालू होता. त्यावेळी ए आपले जोशी चेअरमन होते, ए आर जोशी ना त्यावेळी चेअरमन होते. त्यावेळेस चार्टर सेटलमेंट झालं होतं. आणि चार्टर त्यावेळेस फेडरेशनने वेगळी भूमिका घेतली आणि फेडरेशन चौऱ्याहत्तर झाली, वेगळी झाली. त्यापूर्वी बी बी एम एस निर्माण झाली, त्याच्यानंतर लाईफ निर्माण झाली, त्याच्या अगोदर लाईफ, बी एम एस आणि नंतर फेडरेशन. अशा ए एमनं सगळं संघटना बाहेर पडली. ए आयची मुंबईने ताकद कमी झाली, पण आउटसाईडला संपूर्णपणे ए आय होती. जेवढे झोन पाच आठ झोन आहे, त्या आठही झोनमध्ये एल एस ए आयची मेंबरशिप चांगली होती. ए I computer लढा झाला, आता सांगितलं होतं, अनेक लढे झाले, पण ए आयने ते खंबीरपणे उभे केले. आणि या ठिकाणी मारामाऱ्या पण झाल्या. फेडरेशनने आमच्या लोकांवर हल्ले पण केले. कॉम्रेड देवांना मार लागला इथे जीवन प्रकाशमध्ये मीटिंग मीटिंग चालू असताना, तरीसुद्धा कॉम्रेड देव घाबरले नाही आणि त्यांनी ए आयचा झेंडा बुलंद केला. आणि अशा प्रकारे ही लढा ए आय वाढत वाढत गेली. पण आज थोडंसं ए आयचं मेंबरशिप मुंबईमध्ये कमी झाली, ती वाढ वाढली पाहिजे. आणि त्या ए आयच्या लढा ए I he struggle केली आहे. ए आयने लढे केले म्हणून आपण आजपर्यंत आहोत इथे. ए आयने लढे केले नसते तर आपण इथे दिसलोच नसतं. आणि प्रत्येक वर्षाला दहा टक्के रिक्रुटमेंट व्हायचीच, त्यातलं बंद झाली जवळजवळ दहा पंधरा वर्षात कमी झाली, पण दरवर्षी दहा टक्के रिक्रुटमेंट व्हायची. आणि अशा परिस्थितीमध्ये ए आयची मेंबरशिप मुंबईमध्ये सुद्धा वाढली. जवळजवळ नाही म्हटलं तर आपली eighty five percent membership all इंडियावर आहे. आपण रिकॉग्निशन रिकॉग्निशन मागतो, सगळं काय करतो. पाच झोन होणार, पाच एल आय सी होत्या, होणार होत्या. त्या त्या संदर्भात आमचे एम पी होते, त्यांनी लेटर लिहिलं आणि राहुल राजीव गांधींनी ते आमची मान्य मागणी मान्य केली.
अध्यक्ष कॉम्रेड देवळे, डिव्हिजन फोरचे general secretary comrade Abhay, Vasavan association फेडरेशनचे सेक्रेटरी भूपेंद्र सेक्रेटरी कॉम्रेड सुनील जाधव, उपस्थित कॉम्रेड आणि विशेष करून महिला कॉम्रेडचे मी अभिनंदन करतो की आज ए आयचा एकावन्नवा वाढदिवस, पंच्याहत्तरवा वाढदिवस साजरा करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित झालात. त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि कॉम्रेड, आपण म्हणाल की एल I सीच्या अगोदर ए आयचा पंच्याहत्तरवा वाढदिवस कसा, तर आजच आमच्या वेस्टर्न झोनच्या ग्रुपमध्ये आमचे माजी अध्यक्ष कॉम्रेड नलावडे यांनी ए आयचा इतिहास थोडा थोडा बहुत आपल्याला सांगितलेला आहे की एकोणीसशे एकावन्नमध्ये तीस लोकांच्या प्रतिनिधींनी आपली ही संघटना बांधली आणि त्याच्यामध्ये ए आयचा जन्म झाला. आणि ही बांधता जेव्हा संघटना उभी करताना ही साधी सोपी गोष्ट नव्हती, कारण हे जेव्हा आम्हाला जेव्हा आमचं जेव्हा टू युनिट क्लासेस जेव्हा भरायचे तेव्हा आम्हाला सांगायचे, कारण मी पंच्याऐंशीमधून आलो, पंच्याऐंशीला मी एल I सीमध्ये आलो, पाच वर्ष मी टेम्पररी म्हणून काम केलं आणि नव्वदला माझ्या ए आयच्या कृपेने मी एल I सीमध्ये लागलो. त्याचा इतिहास सांगेनच. पण त्यावेळेला असं होतं की लपून छपून संध्याकाळी साडेचार पाच वाजताना कुठेतरी गार्डनमध्ये, कुठल्या तरी मैदानामध्ये, कुठल्या तरी स्टेशनमध्ये बसून हे सर्व ती तीस पस्तीस प्रतिनिधी बसून आपली संघटना बांधली. आणि जेव्हा हे कळालं त्यावेळेला दीडशे लोकांना यांनी कामावरून काढून टाकलं. आणि आणि त्याच्यात काय झालं की एकोणीसशे एकावन्नला जो सत्याग्रह उभारला आणि तेव्हा आपली जी पहिली संघटना जी ए I A म्हणून स्थापन झाली त्याच्यामध्ये एक असा निर्णय घेण्यात आला की सर्व विमा क्षेत्राचं खाजगीकरण आहे ते सर्व दूर करून राष्ट्रीयकरण करावं. आणि म्हणून एकोणीसशे एकावन्न साली राष्ट्रीयकरण झाली. तर त्यावेळेला संघटनेची पहिली मागणी होती की सर्व इन्शुरन्स कंपनीचं राष्ट्रीयकरण झालं पाहिजे. आणि त्याप्रमाणे झाल्याच्या नंतर हे जे कामगार जे दीडशे लोकांना जे काढलं होतं तर त्या लोकांना काही लोकांना कामावर घेण्यात आलं, पण काही लोकांना जे कामावर घेतलं नाही त्या लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले आणि काही लोकांनी आत्महत्या केला. तर त्यांना या आजच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसामध्ये त्यांना पहिलं नमन करतो की कॉम्रेड, आज का आज आपण बोलतोय की आज आपली संघटना वटवृक्ष झालेला आहे, तो असाच झालेला नाही की त्याच्यासाठी त्याग आहे. जे काय आपण जे काय संघटनेच्या आपल्या जुन्या सिनियर कॉम्रेडनी जे काय मिळवलेलं आहे ते त्यागातून मिळवलेलं आहे. आज आपण जर विचार केला की आता एखादी मीटिंग, आता हा आपला बाराचा कार्यक्रम होता, जमे जमेपर्यंत वाढत गेला, पण त्यावेळेला तसं नव्हतं की त्यावेळेला असं होतं की राईट टायमाला अकरा वाजता डेमॉन्स्ट्रेशन करायचं तर अकरा वाजता हजर असायला पाहिजे. आणि अशा ह्याच्यातून आपण काही काही ज्या मागण्या ज्या आपण मिळवल्या मॅनेजमेंटकडून ते ह्याच्यातून ह्या सर्व सिनियर पुढाऱ्यांचं काय खरं श्रेय आहे आणि ते आपण टिकवण्याचं काम हे आपण करतोय.
आता तुम्ही प्रार्थना आपण शपथ घेतली, त्याच्यामध्ये शेवटचं मी तुम्हाला सांगितलं की यायचे उपकार आपल्यावरती आहे. मला असं म्हणायचं की मी पंच्याऐंशी दिवस, पंच्याऐंशी झाली, पंच्याऐंशी दिवस मी काम केलं आणि त्याच्यानंतर आम्हाला माहितीच नव्हतं की आम्ही एल I सीमध्ये येऊ. आणि एल I सीमध्ये येताना ए आयनी मोठी केस टाकली, त्याच्यामध्ये पाच वर्ष कोर्ट कचेऱ्या आम्ही पहिल्यांदा लेबर कोर्ट, लेबर कोर्टमधून हायकोर्ट, हायकोर्टमधून नंतर आपली सुप्रीम कोर्ट, आमचे देवसाहेब त्यांचे शिल्पकार आहेत. आता मागे जेव्हा मी या नाईन थ्री सेवन ब्रँचला जेव्हा कामाला होतो तेव्हा इलेक्शनची एक केस आम्ही टाकली होती एल I C आणि बँकेने. तर त्यावेळेला आम्ही ह्या हायकोर्टमध्ये आलो होतो. हायकोर्टमध्ये चालू असताना अगोदरच चौथी शीट पण बसायला नाही. आमचे कॉम्रेड देव जेव्हा सुप्रीम कोर्टमध्ये जायचे, तीन तास उभे, चार तास उभे, जेवढे केस चालेल त्यावेळेला उभे नाही उभे राहायचे. आणि माझ्याबरोबर जेव्हा चंद्रकांत दळवी म्हणून होते, म्हणजे शिंदे तुमचे पाय दुखले, अहो आम्ही तर चार चार तास सुप्रीम कोर्टमध्ये उभा राहायचो, आम्हाला चौथी सीट पण बसायला मिळायची नाही. तर अशा लोकांनी त्याग केला आणि मी एकोणीसशे नव्वदमध्ये एल I सीमध्ये ए आयच्या कृपेने आलो. बरं, आलो तर आलो, पुढे नंतर जी काय प्रमोशन मी मला एल I सीने उशिरा दिली, पण जवळजवळ मला ए आयनेच अगोदर प्रमोशन देऊन टाकलं. पहिल्यांदा मी ब्रँचचा प्रतिनिधी झालो, त्याच्यानंतर जॉईंट सेक्रेटरी, त्याच्यानंतर जॉईंट व्हाईस प्रेसिडेंट आणि पंचवीस वर्ष मी जवळजवळ व्हाईस प्रेसिडेंट म्हणून झालो. तर हे ए आयचे उपकार आणि या उपकाराच्या नंतर मला प्रमोशन मिळाली, पण पहिलं ए आयचं काम. आणि ए आयचं काम करत असताना मला कधीच कोणी अडवलं नाही, कारण काय आहे, पाठीमागे तुम्ही सर्वजण होता. आणि म्हणून अशा संघटनेचे उपकार उपकार मारणं. आता तुम्हाला माहिती आहे की आपण जी काही रिक्रुटमेंट केली, आता मला मी आता एकतीस मेला रिटायर झालो. माझ्या हातात जेव्हा मी बघितलं रेकॉर्ड मला पाहिजे होता, लिव्ह रेकॉर्ड पाहिजे तुम्हाला की पी एन एनकॅशमेंटसाठी वगैरे, पंचेचाळीस स्ट्राईक आहेत माझी, त्याच्यामध्ये एक तासाचा, दोन तासाचा, दोन दोन दिवसाचे सुद्धा स्ट्राईक आहे. तर पंचेचाळीस असे दिवस माझे यू एलमध्ये आहे. आणि तेव्हा आमचे कॉम्रेड सुंदरम सांगता सांगत होते की ही जे काही स्ट्राईक आहेत ना, हे तुमचे पदकं आहे. आपण सैन्यामध्ये आपण जेव्हा लढायला जातो, एखादी जर लढाई जिंकलो की आपल्याला पदक मिळतं, राष्ट्रीय पदक म्हणा, कुठलं पदक म्हणा, पण हे स्ट्राईक हे आपले पदक आहे आणि ह्याचा मला अभिमान आहे. मला तुम्हाला सांगायचं की पंच्याऐंशीला नव्वदला मी जेव्हा लागलो नोव्हेंबरला, आणि मला वाटतं फेब्रुवारीसाठी संप होता की याच्यासाठी की पाठीमागचे लोक जे राहिलेले आहेत त्याच्यासाठी संप. लोकांनी आम्हाला सांगितलं की जाऊ नका, कन्फर्मेशन तुमचं डिले होईल, हे होईल. आम्ही त्याच दिवशी संपावर गेलो सर्वजण. आम्ही चार जण लागलो, चारही जण संपावरती. बाकीची ब्रँच तर गेलीच. एक वेळ अशी होती की मी ज्या कार्यक्षेत्रामध्ये की सायन, त्या सायनमध्ये धारावी ब्रँच होती एट एट जी माझ्या असतील ते म्हणून एक कॉम्रेड होते एकटाच.